शिक्षकाच्या मागणीसाठी प्रहारने भरवली गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षात शाळा. आंदोलनाची दखल घेत प्रशासनाकडून तात्काळ 2 शिक्षकांची नियुक्ती. शैक्षणिकदृष्ट्या प्रगतशील महाराष्ट्राची वाटचाल देशात अग्रक्रमांकावर आहे. अशा गप्पा मारणाऱ्या शासन आणि प्रशासनाला डोळ्यात अंजन घालावी अशी परिस्थिती उमरखेड तालुक्यात उद्भवली असून शेतकरी आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा दाव तर नाही ना अशी शंका सर्वसामान्य पालकांना येत असून उमरखेड तालुक्यातील उंचवडद जिल्हा परिषदेच्या शाळांवर एकही शिक्षक नाही. शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान कोण भरून काढणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तालुक्यातील उंचवडद, बोरगाव, बोरगाव तांडा, परोटी, भोजूनगर 2, भांबरखेडा आणि सोईट घडोदी इत्यादी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पुरेशी संख्या असताना सुद्धा शून्य शिक्षक आहे. 1 जुलैला शाळा सुरू झाली असून विद्यार्थ्यांना पुस्तक, गणवेश आणि शिक्षण या तीनही गोष्टीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. उंचवडद येथील शाळा एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाते. झेप या उपक्रमामध्ये जिल्ह्यात या शाळेचा 7वा क्रमांक आला होता. सदर गावातील शालेय व्यवस्थापन समिती लोकवर्गणीतून स्वयंसेवक नेमून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील असते. अशा वैभवशाली शाळेला आज एकही शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थी आणि पालक तसेच व्यवस्थापन समिती अनेक वेळा लेखी निवेदन देऊन सुद्धा त्यांना शिक्षक मिळत नाही. कमीत कमी 2 शिक्षक तर द्या हो अशी विनवणी एका उपक्रमशील शाळेवर यावी यापेक्षा दुसरे दुर्दैव नाही. सर्व विद्यार्थ्यांना लोकशाहीने दिलेला शिक्षणाचा अधिकार विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून प्रहारने आक्रमक भूमिका घेत उंचवड जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समिती गटात गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षातच विद्यार्थ्यांची शाळा भरवली. जोपर्यंत सदर शाळेला शिक्षक उपलब्ध केला जात नाही तोपर्यंत विद्यार्थी उठणार नाही असा इशाराच प्रहारने देत सदर गटशिक्षण अधिकाऱ्याला दालनात विद्यार्थ्यांसह ठिय्या दिला. प्रशासनाने तात्काळ या आंदोलनाची तीव्रता पाहता सदर शाळेवर 2 शिक्षकांची नियुक्ती करून तसेच आदेश सदर शिक्षकांना तात्काळ त्या शाळेत रुजू होण्याचे दिले. त्यानंतर सदर आंदोलनाची यशस्वी सांगता करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमरखेड महागाव विधानसभेचे प्रमुख बंडू हमद, दिव्यांग क्रांती आंदोलनाचे तालुका प्रमुख बालाजी माने, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सय्यद माजिद, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका संघटक आशिद अहमद, प्रहार जनशक्ती पक्ष शहर प्रमुख राहुल मोहितवार, शहर सचिव श्याम चेके आदी गावकरी मंडळी उपस्थित होते.
काय पाहिजे, काय पाहिजे? अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे काय पाहिजे, काय पाहिजे?